नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल की या ठिकाणी हरभऱ्याला पाणी देण्याची व्यवस्था सुरू आहे तुषार सिंचनाच्या माध्यमातून. आणि या कंडिशनमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हरभरा लागवड केलेली आहे, परंतु हरभरा लागवड केल्यानंतर जवळपास 10 ते 15 दिवसाच्या अंतरामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे काही आहे हरभरा मर या समस्येला फार सामोरं जावं लागत आहे. म्हणजे आपल्या हरभऱ्यामध्ये जी काही बुरशी आहे, म्हणजे फ्युजेरियम विल्ट ही जी काही बुरशी आहे शेतकरी मित्रांनो, जवळपास 85 ते 90% या बुरशीमुळे आपल्या हरभरा पिकामध्ये जे काही मूळकूज आहे तर ती मूळकूज त्या ठिकाणी होत असते आणि जास्तीत जास्त नुकसान आपलं त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून ही मूळकूज असेल किंवा मग खोडकूज असेल किंवा मग आकस्मिक हरभरा मररोग असेल, तर या सर्व ज्या काही समस्या आहे तर या समस्या त्या ठिकाणी कशा पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी सॉल्व्ह करता येतील, खऱ्या अर्थाने तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप करू नका. अत्यंत महत्त्वाची माहिती खऱ्या अर्थाने आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे, कारण शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मेहनत करायची आणि जर त्या ठिकाणी हरभरा सुरुवातीच्या कंडिशनमध्येच जर जवळपास 10%, 20, 15 आणि असं करता करता जवळपास अख्खा प्लॉट जर त्या ठिकाणी हरभरा मर रोगामुळे जर बाधित जर होत असेल तर त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होऊ शकतं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा जो काही हरभऱ्यामध्ये होणारा मर रोग आहे, ही फ्युजेरियम विल्ट नावाची जी काही बुरशी आहे, अनेक प्रकारच्या बुरशी आहेत, परंतु ही बुरशी जास्त प्रमाणामध्ये हरभऱ्यामध्ये येत असते. आणि म्हणून या बुरशीला थांबवण्यासाठी किंवा या बुरशींचा नायनाट करण्यासाठी किंवा मग या बुरशीवर चांगल्यातल्या चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक कोणत्या प्रकारचं आपण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे, खऱ्या अर्थाने ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे की आपण आपल्या हरभरा पिकामध्ये ट्रायकोडर्मा हे जे काही जैविक बुरशीनाशक आहे याचा वापर त्या ठिकाणी आपण करू शकतो. ट्रायकोडर्माचा वापर करत असताना शेतकरी बांधवांनो, एका एकरसाठी तुम्हाला 1 किलो एवढं त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा घेऊन त्याची ड्रिचिंग तुम्ही करू शकतात किंवा आवळणी सुद्धा करू शकतात. किंवा शेतकरी बांधवांनो, ट्रायकोडर्माच्या व्यतिरिक्त रिचलँड कंपनी जे जे काही क्युरेट आहे या क्युरेटचा सुद्धा चांगला वापर बरेचसे शेतकरी करत असतात आणि तुम्ही सुद्धा क्युरेटचा वापर करू शकतात. शेतकरी बांधवांनो, क्युरेटचं जे काही वापरण्याचं प्रमाण आहे ते जर तुम्ही ड्रेचिंग करणार असाल तर त्या ठिकाणी एका एकरसाठी 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो एवढा वापर तुम्हाला करायचा आहे. आणि जर तुम्ही क्युरेटची जर फवारणी करत असाल तर जवळपास 15 ते 20 ग्रॅम एवढा 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी घेऊन तुम्हाला त्याची फवारणी करायची आहे. खरं म्हणजे फवारणीचं जे काही नियोजन आहे ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, पण खऱ्या अर्थाने जे काही मूळकूज आहे किंवा मग जे काही खोडकूज आहे किंवा मग हरभरा जो काही मरतो आहे यावरती ड्रेचिंग करणं खऱ्या अर्थाने पहिलं खूप महत्त्वाचं आपल्याला काम आहे आणि तेच काम आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी पहिलं करायचं आहे. म्हणून तुम्ही खऱ्या अर्थाने हरभरा तुमचा जर मरत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी ट्रायकोडर्माचा वापर करू शकता, जेणेकरून आकस्मिक मर जो काही तुमच्या हरभरा पिकामध्ये येणार आहे तर तो मर त्या ठिकाणी थांबून त्या ठिकाणी तुमचा हरभरा चांगला डेव्हलप होणार आहे. कारण हे जे काही ट्रायकोडर्मा ही जी काही बुरशी आहे, ही जी काही फ्युजेरियम विल्ट नावाची जी काही बुरशी आहे किंवा अन्य ज्या काही बुरशी आहे आपल्या जमिनीमध्ये वाढत असते तर त्या बुरशीला नायनाट करण्याचं काम या ठिकाणी जास्त जलद गतीने करत असतं. आपण जे काही खत त्या ठिकाणी आपण दिलेलं असतं, म्हणजे स्फुरद असेल किंवा नत्र असेल किंवा पालाश असेल, तर त्या खतांना सुद्धा त्या ठिकाणी जास्तीत जास्त विरघळून त्या ठिकाणी पिकांना उपलब्ध करण्याचं काम सुद्धा ही जैविक बुरशीनाशक म्हणजे ट्रायकोडर्मा करत असतं. म्हणजे अनेक फायदे त्या ठिकाणी ट्रायकोडर्माचे आहे किंवा क्युरेटचे सुद्धा आहे. तर शेतकरी बांधवांनो, कसलाही विलंब न करता तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा आणून तुम्ही तुमच्या पिकामध्ये त्या ठिकाणी ड्रेचिंग करू शकतात आणि होणारा जो काही आकस्मिक मर रोग आहे तुमच्या हरभऱ्यामध्ये तर त्याला तुम्ही वेळेच नियंत्रण करू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, आपण तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा आपला हा व्हिडिओ, ही माहिती शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.